नमस्कार, माझं नाव देवेशी संतोष चोडणकर. मी सिक्स स्टँडर्डला शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव सेंट लॉरेन्स हायस्कूल. मी मुंबईत राहते. मी श्लोक क्रमांक 3 निवडला आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांदू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. मला काकीचे व्हिडिओज फार आवडतात आणि त्याच्याने मला नवीन नवीन काय काय शिकायला सुद्धा भेटतं. कधी पण सकाळी उठून देवपूजा करायची, देवाला पाया पडायचं, मम्मा पप्पाला पाया पडायचं आणि जे मोठे असतात त्यांना पाया पडायचं. कधी पण तुम्हाला काही करायचं असेल ना, तुम्हाला त्याच्यात सक्सेसफुल व्हायचं असेल, तुम्हाला परत परत ट्राय करायला पाहिजे. सपोज ट्राय नाही केलं तुम्ही होऊच नाही शकणार ना सक्सेसफुल. आणि ट्राय केलं तर तुम्ही ऑफकोर्स पास होणार एक्झाममध्ये. एक्झाम्पल तुम्ही सपोज एक्झाम करायची तुमच्याकडे 5 मिनटं राहिली, तुम्ही म्हणता 5 मिनिटांनी काय करू, तुम्ही घाबरत गेले, होणारच नाही. तुम्ही विचार करायचं सोड 5 मिनटं कसं तरी आम्हाला करायचं, पटकन पटकन करायचं झालं. तुम्ही घाबरत राहिले तसेच 5 मिनटं तुमचे जाईल. आणि मला ना एक दिवशी ना मांजर भेटलेलं घराच्या खाली. मी तिला घेतलं आणि आमच्या खिडकी आहे ना घरची, तिकडून दिसायची एक सायकल, ते बास्केट आहे ना त्याच्यात मी तिला ठेवलं. मला सध्या तिला दूध द्यायला मी जायची ना नॉर्मली सकाळी, मी नॉर्मली लेट उठते सुट्टीच्या दिवशी वगैरे, तेव्हा मी पटकन उठायला लागले 5 वाजता वगैरे. तिच्या मनात माझ्या ना मनात राहायचं की तिला दूध द्यायचं आहे, तर मग असं व्हायचं, मग मला झोप हे व्हायचे ती माझ्या झोपात म्हणजे तसं हे व्हायचं, तिचंच लक्ष यायचं. आणि मग आरामात सकाळी मी उठायची, जाऊन खाली दूध द्यायची तिला, घरी येऊन आरामात माझं सगळं काम व्हायचं आणि दिवस माझा मोठा व्हायचा. जास्त चिडचिड होत नव्हती आणि टेन्शनसुद्धा येत नव्हतं, आरामात दिवस व्हायचा. आणि ना कधी पण तुम्हाला कोणाशी बोलायचं असेल ना, नीट बोलायचं, आरामात बोलायचं, कारण का तुम्ही जसे त्यांच्याशी बोलला ना तसे तेही तुमच्याशी बोलणार. तुम्ही सपोज नीट नाही बोलले ना, ते पण तुमच्याशी नीट नाही बोलणार. तुम्ही बोलले त्यांच्याशी नीट, ते पण तुमच्याशी नीट बोलणार. तुम्ही सपोज कोणाला हेल्प केली, ते पण तुला हेल्प करणार. तू नाही केली तर बोला ते पण नाही करलं तुम्हाला, बोला तिने मला नाही केलेलं मी का करू तिला, असं थोडं असतं. तुम्हाला पण तिला हेल्प करायला पाहिजे, तर ते पण तुम्हाला करणार. मग तुमची फ्रेंडशिप तुटणार सपोज तुम्ही नीट नाही बोलले तर. मग तुम्हाला नीट बोलायचं आहे. धन्यवाद.